अ, नमस्कार मित्रांनो, तर अ, स्वागत करतो आपल्या एका नवीन एका ब्लॉगमध्ये. बघा मित्रांनो, आज ब्लॉग घ्यायला उशीरच करतोय. अ, सव्वा सव्वा बारा वाजलेत बघा ब्लॉग घ्यायला. अ, तर बघा मित्रांनो, अ, आज आलो तर रानात आम्ही कशाला, तर अ, मी आम्ही जी ब बाजरी पेरली होती अ, ती सड सडमार त्याला म्हणते, ते चिपाड उभा राहिलेले असते त्याला सडमार म्हणते. ती तोडाय आलो होतं मी आणि माझं पप्पा. तर तुम्हाला मी द- दाखवतो बघा गाडी कोणची आणली बघा, ती पण दाखवतो तुम्हाला मी. हे बघा गाडी, हे गॅरेजवरचे ओंकारच्या मि- मित्राची गाडी, अ, बाप्पा पा पाटील कोण आहे, ग कॉक बंद आहे की हो. हा तर मित्रांनो, अ, इथं इथं बघा, इथं पप्पा इथं अ, काय बघा इथं कोयता आणलंय, छत्री आणली, इथं प- डबा आणलाय बघा, पा सगळ्या गोष्टी. हो का पप्पा शर्ट काढतात, कप कपडे शर्ट पण आणले बदलायला. अशा प्रकारे आभाळ आले बघा वर. बघा मित्रांनो, <clears throat> हे इकडं पण ढग दिसतात आणि पण काय पावसाने बंद हजेरी लावायची बंद केली, पाऊस काय येत नाही. आम्हाला आज दिवसभर काम करून देतोय पाऊस. तर कुठलं काम करायचं तर तुम्हाला दाखवतो बघा मी मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे बघा या अशा प्रकारे अं, बाजरी बघा. तर बघा मी एकदा आलतो ब्लॉग घ्यायला, पण ते काय ब्लॉग घेतला नाही. अशा प्रकारे बाजरीचा आग कार्यक्रम झालेला आहे, पाखरांनी काहीच ठेवलं नाही. जेवढी जेवढी बाजरी आलती तेवढी वायपट घालवली आहे. आता काय करायचं मित्रांनो, काही येत नाही, असं नॉलेज नाही. आणि खालनं आता ह्याला इथनं तोडायची टोटल. बघू तिकडं पप्पा तोडतो म्हणल्यात, पप्पा आणि मम्मी तोडायच्या. तर तर आपण अं, मी माग बाजरी गोळा करून अं, तिकडं टाकणार आहोत आता बाजरी असं अशा पेंड्या गोळा करून. तरी म्हणलं तुम्हाला माझी हालचाल दाखवा म्हणलं ब्लॉगमध्ये. माझ्या मागं बघू शकताय इकडं माणसं काम करतात. अशा प्रकारे मम्मी अं, पाण्याची कळश घेऊन आलेली आहे. आणि हे आमचं रान आहे बघा. तर कित किती बघा या रान मी प्रत्येक ब्लॉगमध्ये दाखवत असतो. आ पावसाळ्यामुळे बघा चौकड इकडं कांदा आहे, इकडं माझं का चुलत्याची पट्टी, इकडं आमची पट्टी, तिकडं आजोबाची पट्टी. मस्तपैकी आम्ही एन्जॉय करतो बघा. इथं आता पाणी प्यायचं बघा. अं, तर धाव का चला, अशा प्रकारे ढगाने आगमन केलेलं आहे. तर आपलं लवकरच काय लय नाही थोडे बघा ऊ ऊस तोडल्याने काम करायचे बघा टोटल हे आता आम्हाला. तर हो का अशा प्रकारे पाणी प्यायचा कार्यक्रम चालू आहे. हे बघा आमच्या रानातले आंबे आंब्याचे झाड हे हो का.
त्याला आंबे आंब्याला तूर आला तर लय आंबे आंबे लागतात बघा. इकडं इकडं पण पले पलीकड पी पेरूचं झाड आहे, पलीकड पेरूचं झाड आहे, हे आंब्याचं झाड आहे बघा. आणि इथं बघा तिकडं सगळे लिंबाचं झाड आहे तिकडं, आणि पेरूचं सीताफळाचं झाड आहे, रामफळाचं झाड आहे. आणि इकडं टोटल बघा अशा प्रकारे झाड हे बघा. तिकडं जुना बोर आहे बघा, आणि इकडं आपली मैना. तर म्हणलं तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतो. तर बघा आजचा व्हिडिओ कसा आहे, तर मी तुम्हाला कसं काम झालं मी तुम्हाला एंडपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे. तर तुम्ही ब्लॉग बघा, आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला मी मी आजचा ब्लॉग मी कंटिन्यू करणार शंभर टक्के, म्हणजे शंभर टक्के कंटिन्यू करणार म्हणजे करणार तुमचा भाऊ. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे बघा बाजरी तोडाय चालू आहे. माझ्या बा तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो कुठून कशी तोडली ती. बघा मी आता जस्ट ब्लॉग घेतला, निम्यात बाजरी आली तोडता तोडत तोडत, तर तुम्हाला दाखवतो म्हणलं मी बाजरी. तर स्टार्टिंगपासून मी काय दा ब्लॉग घेतलाय, तर तोडताना का स्टार्टिंगपासून का दाखवलं नाही, तर आता दाखवतो तुम्हाला. चला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला मी किती बाजरी तोडली ती. तर मित्रांनो बघा तिथून जी बाजरी तोडत आणली बघा, असेच अशा प्रकारे तो का तोडायचं चालू आहे. आत्ता बघा निम निमी तर झाली, निम्याच्या पुढे गेली बघा बाजरी तोडीत तोडीत. बघा मी कुठं होतो, माझा इळा कुठे आहे? तर बघा मित्रांनो, मी माझी मलाच माहीत नाही, मी गेलो शूट करायला. तर बघा मित्रांनो, मी आत्ता ज्येष्ठ इथं होतो, इथनं बघा तिथवर गेली बाजरी आता तोडीत तोडीत बघा. हो का, आहे तोडते. बघा वातावरण शांत आहे, काय नाही बघा, आम्हाला सगळी बाजरी तोडून देतोय. आता पुन्हा काय करायचंय, ही सगळी बाजरी तोडलेली गोळा गोळा करायची आणि तिकडं टाकून द्यायची बघा. तर चालू आहे बघा अशा प्रकारे काम. तर बघा बा बाजरी काय बघा काय अशी बघा आली नाही बघा, पाखराने खाऊन टाकली. तर बाजरी कुठंच नव्हती, बाजरी पेरली बघा. तर असं झालंय, पाखराचं पोट भरलं, आमचं काय पोट भरलं नाही. चला म्हणलं दाखवतो ब्लॉगमध्ये. बघा तोडाय चालू आहे आता आत बाजरी, रान मोकळं करायचंय पुढं. आता ज्वार ज्वारीला रान मोकळं करून ठेवायचे म्हणजे ब पुन्हा एकदा ज्वारी पेरली, ज्वारी पेरून निघली, पुन्हा नांगर घालायचा, पुन्हा एकदा ऊन पडलं नांगर घातलं तर आकरण तळसतंय उन्हाने ढेकळे फुटते. आता नो टेन्शन, पुन्हा पुढल्या पावसाळ्यात पुन्हा पे पेरताना पुन्हा कसलीच अडचण येत नाही. म्हणजे रान भुसभुशीत जातात. क तण म्हणजे कसलं तण म्हणजे मरतंय. जर नाही नांगर घातला का बघा मित्रांनो अशी बोंब होते, असं तण येत आहे पुन्हा निघता निघत नाही, हरळ तर जातच नाही बघा रानातली तिथं. म्हणून चालू आहे बघा. चला बाय, आता बस, आता कॅमेरा कॅमेरा करतो बंद आता मी. तर मित्रांनो बघा आता जेवण करून ज्येष्ठ बसलो बघा, तर पावसाने आगमन केलंय बघा, हजेरी लावली पावसाने बघा. जेवण करूस तर आला नाही, जेवण झाल्यानंतर आला बघा. अशा प्रकारे झाले बघा बाजरी वगैरे काढून टोटल हितवर बघा. जेवण केलं ना आता झोपायला लागलं बघा. आता निवांत निवांत झोपायचं. आता तिथं मम्मी फोन बघते. आता जेवण झालं, पावसाचं काय पाऊस येत नाही तिकडं, आता चालू आहे तिकडं उडी जागत्यात. चला मी आता तुम्हाला आता घरी गेल्यावर दाखवतो. तर मित्रांनो बघा घरी आलो बघा. मी तिथं काय राना रानातून निघताना काय मी ब्लॉग घेतला नाही, डायरेक्ट घरी घरी आल्यानंतर ब्लॉग घेतलाय. चला ह्या व्हिडिओला इथं एंड करतो, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटतो. तवर नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.